जुगारी माहिती आहे ना? जुगारी जुगार खेळतो त्यावेळेस तो एखादा डाव हारतो, त्यावेळेस तो जुगार खेळायचं सोडतो का हो? नाही. तो म्हणतो आता मी पुढचा डाव जिंकल, परत म्हणतो अजून दुसरा जिंकल, आणि त्या दिवशी नाही जिंकला का म्हणतो मी उद्या जिंकल. परंतु तो खेळणं सोडत नाही आणि एक दिवस बर्बाद होऊन जातो. तसं माझ्या शेतकऱ्याचं झालंय. ह्या पिकात नाही साधलं का ते म्हणतं दुसऱ्या पिकात साधल, गव्हात नाही साधलं ते म्हणतं भातात साधल, भातात नाही साधलं हरभऱ्यात साधल. अख्खं वर्ष वाया जातं, ते म्हणते या वर्षी नाही साधलं पुढच्या वर्षी साधल. संत तुकाराम महाराज म्हणतात, मडे झाकून या करीती पेरणी कुणब्याची वाणी लवल आहे. जर कधी तुमचं शेत वाफावर आलं आणि तुमच्या घरात कुणी मेलं ना, ते मडं झाकून ठेवतं का? कारण अन्न निर्मितीचं कार्य थांबलं नाही पाहिजे, उपाशी मरतील. आणि शेतकरी राजा आज नाडला जातोय, त्याच्या पिकाला भाव आहे का? त्या काळ्या आईच्या उदरामध्ये धान पेरतो, बी पेरतो आणि त्याला लेकरावानी वाढवतो. त्या घोटीला व्यापाऱ्यांच्या मड्यावर स्वस्तात नेऊन घालायला लागतं. काय येतं का हातामध्ये? काहीच नाही. मग काय हो, तंबाखूची पुडी दहा वर्षापूर्वी किती रुपयाला होती? चार रुपयाला होती. आता किती रुपयाला आहे? दहा रुपयाला. दहा वर्षापूर्वी होती वीस ग्रॅम, आता आहे बारा ग्रॅम. म्हणजे माल झाला अर्धा, किंमत दुप्पट. आणि दहा वर्षापूर्वी मजुरी काय होती? एकशे पंचेचाळीस रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये. आता काय मजुरी आहे? तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये. दहा वर्षापूर्वी खताची गोण चारशे रुपयाला, पाचशे रुपयाला. आज खताची गोण किती रुपयाला आहे? अठराशे, पंधराशे, दोन हजार रुपये. हां, म्हणजे आपला उत्पादन खर्च डबल आणि आपल्या पिकाला भाव का नाही? मला खेदानी म्हणावं लागतं, आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे, सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यावनं बुजगावण्यानंच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. का तुम्ही बुजगावणं का रोवता शेतामध्ये? पाखरांना घाबरवायला. पाखरांनी ते धान आपलं खाऊ नये, त्या बुजगावण्यांना पाखरांबरोबर दोस्ती केल्यावर आपलं धान शिल्लक राहील का? नाही राहणार ना. तसं आम्ही जे पुढारी निवडून पाठवतो ना, तेच त्या व्यापाऱ्यांचे मित्र झाले. मग आपल्याला न्याय मिळेल का? मार्केट कमिटी कोणा स्थापन केली? शेतकऱ्यांनी. कोणासाठी स्थापन केली? शेतकऱ्यांसाठी. आपण निवडून पाठवतो ते कोणासाठी? शेतकऱ्यांसाठी. मग निवडून दिलेले शेतकऱ्यांसाठी काम करताना दिसताय का? हं? त्यांनी व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये समन्वय साधला पाहिजे. साधताय का ते? दोन महिने झाले मी एवढा गावोगाव जातोय, जनजागृती करतोय, अख्खा वारकरी संप्रदाय पाठीशी उभा राहिला, पण एक पुढारी चकार शब्द बोलत नाही. का बोलत नाहीये? कारण या व्यापाऱ्यांनी बऱ्याच पुढाऱ्यांना चमचा भर का वैना शेण खाऊ घातलंय.
आणि म्हणून क्रांती होत नाहीये. क्रांती काय हो मायानो, तुम्हाला जर पितळाच्या दागिन्याला सोन्याची पालिश लावून आणि सोन्याचे म्हणून विकलं तर चालेल का? नाही ना. तुम्ही त्या माणसावर काय कराल? फसवणुकीचे गुन्हे दाखल कराल ना. तसं हे व्यापारी आपल्या सोन्यासारख्या मोत्यासारख्या पिकवलेल्या तांदळामध्ये परराज्यातलं तांदूळ आणून मिक्स करत्या. सतरा रुपये अठरा रुपये किलोनं मिळतं, ते घ्यायचं एक किलो, आपलं एक किलो, ते मिक्स केलं का यांना साठ रुपयात दोन किलो इंद्रायणी. शेतात वास येतो का इंद्रायणीचा? नाही येत. त्यांची गोणी उघडली का एक किलोमीटर वास. केमिकल मिश्रित पावडर मिक्स करता म्हणजे ते काय करता, शेतकऱ्याला तर फसवताच, परंतु ते ग्राहकांना सुद्धा फसवता. अरे पूर्ण देशभर आपल्या मायबापानं उत्कृष्ट तांदळाची शेती करून भात पिकवून उत्कृष्ट तांदळाचे उत्पादक म्हणून देशभर नाव कमावलं. हे व्यापारी ते नाव खराब करत्या आणि म्हणून या व्यापाऱ्यांना सुद्धा फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. हा काळा बाजार बहात्तर वर्षात एकाही पुढाऱ्याला दिसला नाही. कधीपासून चालू आहे हे? बहात्तर वर्षापासून चालू आहे ना. महर्षी पुंजाबाबा गोवर्धने त्यांनी भाताचा लढा एकोणीसशे एकोणपन्नासला उभा केला आणि त्याच वेळेस जेव्हा त्यांनी लेवीवर बंदी घातली, बहिष्कार टाकला आणि म्हटले की कोणी भात लेवीला द्यायचं नाही, ह्याच तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी आता ते सिन्नर फाटा आहे ना, तिथून पन्नास बैलगाड्या झुपल्या आणि बँड बाजा लावत त्यांनी भात लेवीवर घातलं. म्हणजे पुंजाबाबांच्या बहिष्कारावर बंदी यावी, ते सक्सेस होऊ नये म्हणून. म्हणजे तेव्हाही सूर्याजी पिसाळ होते आणि आताही सूर्याजी पिसाळ आहे तालुक्यात. आपलेच काही पुढारी या व्यापाऱ्यांना सांगताय घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हाच भाव तीन हजार रुपये मिळाला पाहिजे तर आपल्याला परवडतं. मावळचं इंद्रायणी ऐंशी रुपये किलो विकलं जातं, मग माझं इंद्रायणी का विकलं जाणार नाही? पण हे व्यापारी त्यांचा नफा वाढवायला ते परराज्यातलं निकृष्ट दर्जाचं तांदूळ त्यात मिक्स करत्या आणि मग त्यांचा नफा वाढतो, पण आपला दर्जा खराब होतो ना. आपलं देश खुलं मार्केट आहे, ह्या देशातून कुठूनही तांदूळ घ्या आणि कुठेही विका, परंतु बाहेरचं तांदूळ आणलं कर्नाटक आंध्रा का ते परत कर्नाटक आंध्राच्या बॅगमध्ये भरा आणि कर्नाटक आंध्राचं म्हणून देशभर खुशाल विका. पण खबरदार जर ते तांदूळ माझ्या बॅगमध्ये भरून इगतपुरी घोटीचं म्हणून विकाल तर ती आपली फसवणूक आहे. म्हणून मी तुम्हाला जागृत करायला आलोय, आपल्याला संघटित व्हायचंय. जर आपण यांना परराज्यातलं तांदूळ आपल्या बॅगमध्ये भरून विकायला जर बंदी घातली तर काय होईल?
यांना बाजारामध्ये कोणतं तांदूळ पाहिजे? घुटी इगतपुरीचं. ग्राहक काय म्हणतील? घुटी इगतपुरीचं तांदूळ द्या. मग ते तांदूळ द्यायला यांना काय करावं लागेल? आपलं भात घ्यावं लागेल. मग हे व्यापारी माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर येतील आणि म्हणतील, हे शेतकऱ्या तीन हजारांना दे ना, चार हजारांना दे ना, मजुरे मी आणतो, सुंगितोय बी, झुडीतोय बी, गोण्या भरतो आणि मी घेऊन जातो. हे दिवस माझ्या शेतकऱ्याला आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला संघटन करायचं आहे. अहो, तंबाखूची पुडी बनवणारा उद्योजक सुद्धा छाती ठोकून सांगतो, मी यावर्षी एक लाख रुपये कमवेल, मी एक कोटी कमवेल. पण माझा शेतकरी सांगतो का? टोमॅटो लावल्यावर कोणी सांगू शकेल का? हा, आता वीस रुपये जाळी होती टोमॅटोची, म्हणजे एक रुपया किलो. हा, आणि त्याच वेळेस दुकानात तीस रुपये किलो, म्हणजे व्यापाऱ्याला एकोणतीस रुपये आणि माझ्या शेतकऱ्याला एक रुपया. लाज वाटत नाही. दोन हजार अकराला कृषी संशोधन केंद्र दापोली माहितीच्या अधिकारात मी माहिती मागवली होती. त्यांना विचारलं, माझ्या शेतकऱ्याला एक क्विंटल भात पिकवायला किती खर्च येतो? त्यांनी सांगितलं दोन हजार पंचेचाळीस रुपये खर्च आहे. म्हणजे दहा वर्षानंतर हे सरकार आम्हाला दोन हजार साठ रुपये एम एस पी देतं. मग खेदानी म्हणावं लागतं, या पुढाऱ्यांचं आणि या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? का माझ्या शेतकऱ्याची एम एस पी बनवताना गांजा घेतला का भांग? परंतु तुम्ही संघटित नाहीये. प्रत्येक गावात गेलं का शंभर शेतकरी काँग्रेसच्या दावणीला, शंभर राष्ट्रवादीच्या दावणीला, शंभर भाजपच्या दावणीला. अरे पण ते कोणीच तुमच्या हिताचा निर्णय घेत नाही ना. आमदारांना पगारवाढ शेवटच्या सेकंदाला ठराव पास होतो, ते बिल पास होतं, त्यांना पगार आयुष्यभर मरेपर्यंत पेन्शन. काय हो, दिली पाहिजे का आमदाराला पेन्शन? काय करतो तो पाच वर्षे? हा, इकडून गरीब घातला का तिकडून डायरेक्ट कोट्याधीश होऊन बाहेर येतो, त्याला पेन्शनची गरज आहे? हे पांढरे हत्ती आपण पोचतो. अरे तो पैसा सरकारचा म्हणजे आपला पैसा आहे, तुमचा मायबापाचा पैसा आहे, मग का आपण संघटित नाही? अरे देशामध्ये सत्तर टक्के कृषी प्रधान देश आहे, म्हणजे सत्तर टक्के मतदार तुम्ही आहे. सगळ्यात मोठा मतदाता समाज माझा शेतकरी आहे. अरे शेतकरी म्हणेल तो दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार स्थापन करायची ताकद माझ्या शेतकऱ्यात आहे. अरे तुम्ही म्हणाल तो मुख्यमंत्री, तुम्ही म्हणाल तो पंतप्रधान, आणि मग सरकार एकदा का शेतकऱ्याच्या बांधावर पुढारी तयार झाले का तुम्हाला चांगले दिवस आले म्हणून समजा. पण काय होतंय, संघटित नाही आम्ही. प्रत्येक गावात पन्नास शंभर पोरं बिगर लग्नाचे. आणि काय हो पोरीनो, तुम्हाला प्रत्येकीला नवरा पाहिजे नोकरी करणारा. हा, आणि नुसता नोकरी करणारा नाही, पाच एकर जमीनही पाहिजे. माई पोर शेतात जाणार नाही. मग तुला पाच एकर कशाला पाहिजे रे, विकायला? हा, अरे शेतकरीच शेतकऱ्याचा अपमान करतोय रे.
पण हे दिवस का आले? त्याच्यात तुमचा दोष नाहीये, हे सरकार आणि हे पुढारी दोषी आहे. पूर्वी होतं उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. आता झालंय कनिष्ठ शेती, मध्यम व्यापार आणि उत्कृष्ट नोकरी. हा, हे चित्र कोणी बदललं? आपण जर संघटित झालो आणि ठरवलं एक वर्षभर पिकवायचंच नाही, बरं पिकवलं विकायचंच नाही, हे काय ढेकळं खातील? हे काय भाकरी नोटा डाउनलोड नाही करता येते? किती डिजिटल होऊ द्या रे. अरे माझा शेतकरी अन्न निर्मिती करणारा अन्नदाता आहे, त्याने अन्न पिकवल्याशिवाय तुम्ही जगूच शकत नाही. म्हणून मला शेतकरी संघटित करायचा आहे. या ना शेतकरी म्हणून एकत्र संघटित व्हा. आता मध्ये एक व्हॉइस कॉल आला, म्हणे विनोद नाटेला पंचवीस लाख रुपये द्या म्हणे. अरे मला विकत घेण्याची लायकी नाही कोणाची. म्हणे ते जर नाही घेतले ना मग तेच खर्चून त्याचा कार्यक्रम करा. माझा कार्यक्रम? अरे वयाच्या बत्तीसाव्या वर्षी स्वराज्यासाठी बलिदान देणारा संभाजी राजा माझा आदर्श आहे. माझं वय बेचाळीस आहे, संभाजी राजापेक्षा दहा वर्षे जास्त जगलोय. काही तीर मारला नाही, उद्याही काही मारणार नाही. अरे मला उद्या मारायचं तर आज मारा, पण जर माझ्या शेतकऱ्याचं शोषण केलं, तुम्हाला घोटीतल्या भर चौकात नागडा करून नाही मारलं तर अवलाद सांगणार नाही शेतकऱ्याची. भगतसिंग वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर गेले. पिसाळेल कुत्रं चावलं होतं का भगतसिंगाला? अरे त्यांनी जर असा विचार केला असता तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असतं का? म्हणून एक दाना जेव्हा जमिनीत स्वतःला गाडून घेतो तेव्हा आपल्याला शंभर दाणे बघायला मिळतात. तो दाना व्हायला मी तयार आहे. मी नेहमी सांगतो, मैं भगत सिंग बनने निकला हूं, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरु की. अरे मी भगतसिंग व्हायला निघालोय, मला गरज आहे सुखदेव आणि राजगुरूची, आणि ते तुमच्यातूनच मिळणार आहे. मला जास्त नाही, प्रत्येक गावातून फक्त मला एक सुखदेव आणि एक राजगुरू मिळू द्या, मग बघा यांची खटिया कशी खडी करतो आम्ही. पिकवायचं माझ्या शेतकऱ्यांना आणि त्याची किंमत ठरवायची व्यापाऱ्यांनी, सरकारनी. एम एस पी कोण सरकार ठरवतं एसी मध्ये बसून. अरे एकदा माझ्या शेतकऱ्याकडे येऊन पहा, एक एकर भात मजूर मिळत नाही, दोघंच नवरा बायको दहा दिवस सुंगी द्या, झुडी त्या बी सुंगी त्या बी झुडी त्या आणि गोण्या भरी त्या घरी नेत्या. आणि मग ते सगळं घेऊन त्या व्यापाऱ्यांच्या माड्यावर स्वस्तात घातलं का तो बायकोला म्हणतो, हे जाऊ दे ना, कुठं मजुराला दिलं. अरे बाबा दहा दिवस राबला ना नवरा बायकून, तू तुही मजुरी कुठे आहे?
माझ्या शेतकऱ्यांना जर त्याच्या मजुरीचा विचार केला तर त्याला शेती परवडत नाही, नाही परवडत शेती. माझा शेतकरी महाराज पंधराशे रुपयाचा किराणा सुद्धा महिन्याला भरायची ऐपत नाही हो माझ्या शेतकऱ्याची. आ म्हणून माझ्या शेतकऱ्याची पोरं सुद्धा कॉन्व्हेंटला शिकली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या घरावर सुद्धा स्लॅब पडला पाहिजे आणि मग ह्याच पोरी म्हणतील मला शेतकरी नवरा पाहिजे. हे दिवस आपल्या शेतकऱ्याला जर आणायचं असेल ना, तुम्ही सगळ्यांनीच संघटित व्हा. अरे पुंजाबाबा गोवर्धनेंना जेव्हा तडीपार केलं, साडेचार हजार लोक तुरुंगात गेली, प्रत्येक गावामध्ये जेल भरो भरला, एकशे ऐंशी महिला तुरुंगात होत्या. अरे क्रांतिकारकांचा तालुका आहे. आता इथंच जर गोपाळराव गुळवे दादा जर असते ना, ते उघड उघड या व्यापाऱ्यांच्या विरोधात माझ्या बाजूनी नसते आले, पण आतून त्या व्यापाऱ्यांना म्हटले असते, विनोद ऐकणार नाही, तुम्हाला भाव वाढवायला लागेल. आतून सांगितलं असतं आणि मला आतून ताकद दिली असती, तू बरोबर करतोय, मला बोलता येत नाही. कमीत कमी असे पुढारी तरी तालुक्यात व्हा रे. हा येऊ द्या ना, पण आपल्या पुढाऱ्यांना झाला भस्म्या. किती पैसा कमवल्यावर हे पैसे कमवायचं थांबवणारे देव जाणे. हा अरे म्हणून मी पुढाऱ्यांना सांगतो, एका दिवसाचं आयुष्य जागा. मला म्हणता काय विनोद भाऊ तुम्ही कोणालाच घाबरती नाही, पोलिसांना नाही. म्हणलं मावाला कुठं गांजाच्या ट्रका हायवेला चालू आहे, तुम्ही पोलिसांना सांगून धरणार आहे. हा? अरे एस टी चेकिंग व्हायला थांबल्यावर घाबरतो कोण? ज्यांना तिकीट काढेल नाही ते, ज्यांना तिकीट काढेल तू दहा वेळा चेकिंग करणार, तिकिटाचं बाहेर काढून ठेवी, याला काय घेणे? हा अरे आम्ही स्वप्नातही कोणाचं वाईट करत नाही, मला घाबरायची गरज नाही. आणि मग म्हणून मी लोकांना सांगतो, रोज एका दिवसाचं आयुष्य जगा. सकाळी उठले का स्वतःला सांगा, आजच जन्माला आलो, संध्याकाळी मरणार आहे. मला सांगा, जर तुम्हाला एखाद्याला सांगितलं आज संध्याकाळी तुम्ही मरणार आहे, हा तुमचा शेवटचा दिवस आहे, काय कराल हो तुम्ही? आई बापाला जीव लावाल, भावंडांशी बोलाल, लेकीला फोन कराल, लेकाशी बोलाल, ज्याला रागावलाय त्याला माफ कराल, कोणाची माफी मागाल, कारण संध्याकाळी मरायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही एका दिवसाचं आयुष्य जगाल ना, रस्त्यात एक किलो सोनं जरी सापडलं ना, असं वरती करून म्हणाल हे कोणाचं आहे, कारण संध्याकाळी मरायचं आहे. परंतु हे यांना भस्म्या झालाय, यांना असं वाटतं आम्ही मरणारच नाही, असं वाटतं हजारो वर्ष आम्हाला आयुष्य आहे. काहींना असं वाटतं मरणार नाही, कारण होतंय काय, मरत कोण? दुसरे. मसनवटीत आपण कोणाला नेऊन घालतो? दुसऱ्याला. कारण जे गेलंय ते परत आलंय का?
नाही. आणि मग आपण काय म्हणतो, मरा ते दुसरे, मी मरणार नाही, सगळे मरतील, मी मरणार नाही. हा मीपणा, हे मरण. म्हणून पूर्वी आपले पूर्वज स्मशानवाट्या गावाच्या मध्यभागी ठेवायच्या, आता स्मशानवाट्या गेल्या गावाच्या बाहेर, त्यामुळे मरण विसरलोय. ते कशासाठी होत्या? जाता येता एक भान असावं की एक दिवस माझ्या देहाची माती होणार आहे, कशाला फसवू. अरे एका दिवसाचं आयुष्य जगाल तर भ्रष्टाचार करणार नाही, अनिती करणार नाही, व्यभिचार करणार नाही, खोटं बोलणार नाही. आणि अशा पुढाऱ्यांची मांदियाळी आपल्याला तालुक्यात उभी करायची आहे. लोक आता काय म्हणतील, मग विनोद भाऊला पुढारी व्हायचं असेल, मी पांडुरंगाच्या शपथाखाली आहे, मला पुढारी व्हायचं नाही. तुम्ही ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदेला, आमदार, खासदार कोणालाही निवडून द्या, मला फक्त त्यांच्या मागं चाबूक घेऊन ठेवा. हा होतंय, निवडून देऊन आपली जबाबदारी संपत नाही, त्यांच्यावर लक्ष ठेवायचं असतं. आमच्याकडे एक मशीन आलंय सरपंच नावाचं गोंद्यात, इकडून गरीब घातलं का तिकडून श्रीमंत होऊनच बाहेर येतं. एक बंगला, दोन गाड्या, चार पाच कॉन्ट्रॅक्ट, आईला काही कळतच नाही. मग मी एका सरपंचाला फोन केला, अरे म्हटलं गोंद्यात कुठं पैशाचा पाऊस पडतोय मलाही सांग, मी आणतो गोणी भरून. हा अरे बसम्या झालाय का? हा केळं विकणारा कुठं, रिक्षावाला कुठं, भाजीपाल्यावाला कुठं, चहा विकणारा कुठं? अरे काय होतं, तुम्ही काय धंदा काय करताय नक्की? या पुढाऱ्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही नक्की निवडून गेल्यावर धंदा काय करत्या? प्रत्येक गावात ग्रामपंचायतीपासून तर तिकडे त्या पार पंतप्रधानापर्यंत नक्की हे धंदे करत्या काय? श्रीमंत होत्या कसे? कोण तिडं त्या म्हणे एक जण गरवारेवर म्हणे चपला शिवायचा, नंतर कोट्याधीश. हे होतं कसं काय? एक जण मला भेटला रिक्षावाला, तेव्हा मी कॉलेजला होतो, आता मला भेटला फॉर्च्युनर. त्याची फी भरायला पैसे नव्हते, फॉर्च्युनर आली कुठून? हा म्हणजे एक उदाहरण मिश्किलीने मी सांगतो. अमेरिकेमध्ये आपल्या देशातलं एक पुढारी गेलं, तर तिकडून ते गेले होते, म्हणे अरे तुम्ही हे काम कसं करताय म्हणे, तुझी ही प्रगती कशी झाली? तर म्हणे तिकडे तो पूल दिसतो ना म्हणे, म्हणे ते दहा टक्के खाल्ले म्हणे त्याच्यातले, म्हणे त्याच्यात हे सगळं झालं. ते तिकडं आलं दहा वर्षांना इकडं, तर याची खूप मोठी त्याच्यापेक्षा गडगंज संपत्ती. मग ते म्हणे तू तुझी प्रगती कशी झाली? तो म्हणे तो पूल दिसतोय का? तो म्हणे तिथे तिकडे तर काहीच नाही आहे, म्हणे मी शंभर टक्के खालाय म्हणे. ही अशी अवस्था आहे. म्हणून गावागावातल्या ग्रामपंचायतींमध्ये आहे ना, आता एक कुरेगावची बातमी आली ती पा, रस्ता चोरीला गेला. हाय येळ कुठून येते हो? आम्ही पिक्चर पाहिला, हीर चोरीला गेली, आता रस्ते चोरीला गेले. मी फक्त फेसबुकला एकदा असंच लिहिलं, काही मला माहीत नाही. मी म्हणलं असे तालुक्यात सत्तावन्न कामं आहे का ते झालेच नाही, नुसते बिलं पास केले. तालुक्यातल्या बऱ्याच पुढाऱ्यांनी मला फोन केले, काही प्रत्यक्ष भेटले, विनोद भाऊ माझं काही असलं का मला पहिले सांग बरं का.
मी आज ही जी क्रांतीची मशाल तुमच्याकडे घेऊन आलोय ना, ही कशासाठी घेऊन आलोय? भगतसिंगांनी ज्या वेळेस फासावर गेले, त्यांचा बॉम्ब टाकला ना त्यांनी असेंब्लीमध्ये, त्या बॉम्बच्या हल्ल्याने आपल्याला स्वातंत्र्य नाही मिळालं, परंतु त्या बॉम्बच्या हल्ल्याने हादरलं ब्रिटिश सरकार. आणि तिथून भगतसिंगांच्या फाशीनंतर गावागावात, देशात प्रत्येक घरात भगतसिंग तयार झाला आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तसं मला यांनी जरी मारलं ना, मी तुमच्याकडून एक शब्द घ्यायला आलोय, जर कधी माझा घातपात केला, याच्यातले काही पुढारी करतील, व्यापारी करतील, शंभर मिलाय हा एक एक लाख काढले तरी एक कोटी जमावत आहे. हे मला लोक सांगत आहे, पुढारीच काही. आता त्याच्यातले काही पुढारी मला भेटले, म्हणे विनोद भाऊ तुम्ही बोलताना ते अगदी खरं आहे. काय होतं, आम्हाला सवय लागली, आम्हालाही वाटतं तुझ्याबरोबर यावा, पण काय होतं आता आलो ना आम्ही, ते लोक बरं नाही वाटणार म्हणा, पण आम्ही एक दिवस येऊ, मनाची तयारी नाही होत. काय होतं काय हो, श्रीकृष्ण कौरवांच्या विरोधात अर्जुनाचं सारथ्य करत होते का हो? मारला का हो एखाद्या कौरवांना श्रीकृष्णाला बाण मारला का? कारण ज्यावेळेस तुम्ही सच्चाईना करत असताना त्यावेळेस अनितीवाल्याला सुद्धा त्या सच्चाईवर हल्ला करण्याची हिंमत होत नाही. ते म्हणे आम्हाला तुमचा विरोध करायची हिंमत होत नाही म्हणे. आणि म्हणून मला हवी तुमची मायबापाची ताकद आहे का तुम्ही माझ्याबरोबर? जय जवान, जय जवान, इन्कलाब, इन्कलाब. रजा घेतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
धन्यवाद विनोद भाऊ. खरोखर शेतकऱ्यांच्या हितासाठी अतिशय पोटतिडकीने, तळमळीने तुमचे विचार मांडले. आता खरी गरज आहे शेतकरी बांधवांनी तुमच्या पाठीशी किती खंबीर राहतील. रमेश भाऊ, उमेश भाऊ, जरा खऱ्या अर्थाने गरज आहे. त्यांनी खूप सुंदर विचार मांडले, त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार.